धाबा येथे हाडांची ठिसुळता तपासणी शिबिर संपन्न. शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. हाडांची ठिसुळता ही वयाच्या 40शीनंतर स्त्री व पुरुष या दोघांमध्ये आढळते. हाडांची ठिसुळता म्हणजे हाडातील कॅल्शियम कमी होऊन हाडे ठिसूळ व कमकुवत बनतात. यामुळे पुढे वरचेवर फॅक्चर व सांधेदुखीचे वयाबरोबर वाढलेले प्रमाण वाढते. स्त्रियांना रजोनिवृत्तीनंतर वाढत्या वयाबरोबर हाडातील कॅल्शियमचे प्रमाण कमी झालेले आढळते. याच पार्श्वभूमीवर अकोल्याचे प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित जाधव यांच्या उपस्थितीत धाबा येथील डॉक्टर शांतीलाल चव्हाण यांच्या क्लिनिकमध्ये अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित जाधव यांच्याद्वारे रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेत मोफत कॉम्प्युटराइज BMD तपासणी, हाडांच्या आजारांची तपासणी शिबिर संपन्न झाले. या शिबिरात 100हून अधिक नागरिकांनी तपासणी करून घेत शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय.
माझं नाव डॉक्टर अमित जाधव आहे. मी अस्थिरोग तज्ज्ञ आहे. मी डॉक्टर शांतीलाल चव्हाण. आपण सरांच्या क्लिनिकला आज अस्थिरोग तज्ज्ञाचा किंवा अस्थिरोग आजारांचा एक कॅम्प ठेवला होता, ज्याच्यामध्ये आपण एक BMD camp म्हणून म्हणतो. त्यात हाडांचा स्थूलपणा म्हणजे हाडाचा कॅल्शियमचं किती कमतरता आहे हे तपासण्यासाठी एक शिबिर लावलं होतं. ते मोफत लावलं होतं. हे आपण जर बाहेर जाऊन करण्याचा प्रयत्न केला तर एका तपासणीचा जवळपास 800 ते 1000 रुपये खर्च येतो. त्यामुळे आपल्याला अल्केम नावाच्या कंपनीने त्यांच्याकडनं आपल्याला ती मशीन मोफत दिलेली आहे. त्यामुळे इथे जवळपास आज 100 रुग्णांची तपासणी झालेली आहे आणि जवळपास 80 ते 90% रुग्णांमध्ये हाडांचा कॅल्शियमची कमतरता निघाली आहे, ज्याला आपण ऑस्टिओपेनिया आणि ऑस्टिओपोरोसिस म्हणतो. या खेडेगावामध्ये या आजाराचा बऱ्यापैकी प्रमाण आहे आणि ते प्रमाण वाढतंच आहे. अशा पेशंट्सचं निदान करणं आणि त्यांना योग्य ते ट्रीटमेंट दिली म्हणजे त्यांचे हाडांचे दुखणे आणि बऱ्याचशा व्याधी कमी होऊ शकतात आणि ते योग्य प्रकारे त्यांचं काम किंवा त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये त्यांचं काम व्यवस्थित पार पाडू शकतात. या कॅम्पचा माझ्या मते बऱ्याच पेशंटला खरंच फायदा झालेला आहे किंवा फायदा होईल. आणि ज्या रुग्णांना अजून पुढचा तपासणीची गरज आहे त्यांना आपण अकोल्यामध्ये बोलवलेलं आहे आणि त्यांचा आपण उपचार कमीत कमी खर्चामध्ये करण्याचा प्रयत्न करू. आता ज्यांचं कॅल्शियम कमी आलेलं आहे तपासणीमध्ये, तर कॅल्शियम कसं वाढवायचं? तर सगळ्यात सोपं आहे की सूर्यप्रकाशामध्ये आपण बसायला पाहिजे, म्हणजे सनलाईट एक्सपोजर पाहिजे. जे लोक घरामध्येच असतात आणि बऱ्याच वेळा मुस्लिम पेशंट ते बुरखा वगैरे घालतात, त्यामुळे सनलाईट एक्सपोजर नसतं. सगळ्यात सोपा आणि साधा उपाय आहे की सनलाईट एक्सपोजर आहे. दुसरं आहे व्यायाम करणे. जे लोक बसून काम करतात किंवा त्यांचा सिडेंटरी लाईफस्टाईल आहे, एका ठिकाणी बसून काम करतात, त्यांचा व्यायाम होत नाही, त्यांची पण कॅल्शियमची कमतरता बऱ्यापैकी असते. तर व्यायाम करणे, सनलाईटमध्ये सूर्यप्रकाशामध्ये फिरणे आणि कॅल्शियम आणि व्हिटॅमिन D3चे काही सुरुवातीला काही दिवसांसाठी मेडिसिन्स घेणे हा सगळ्यात सोपा आणि साधा उपचार आहे ऑस्टिओपोरोसिसचा.
नमस्कार, मी डॉक्टर शांतीलाल चव्हाण. स्त्री सेवा क्लिनिक धाबाच्या माध्यमातून आम्ही परिसरातील अंध, अपंग, अनाथ लोकांना आम्ही मोफत सेवा देत असतो. आज पुन्हाच एकदा अकोला येथील सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित जाधव सर यांच्या माध्यमातून येथील परिसरातील जवळपास 100च्या वर रुग्णांची त्यांनी मोफत तपासणी करून औषध उपचार केले. भविष्यात अशाच प्रकारचे वेगवेगळ्या विषयातील तज्ज्ञ बोलून आम्ही श्री सेवा क्लिनिक आणि सागर मेडिकलच्या माध्यमातून परिसरातील रुग्णांना अशीच रुग्णसेवाची संधी सहज उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस राहील. धन्यवाद.